mulund railway स्थानकात धक्का लागण्याच्या क्षुल्लक कारणावरून एका महिलेनं पुरुष प्रवाशाला चक्क धावत्या local समोर ढकलून दिल्याची आणि त्याची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना cctv कैद झाली आहे. दीपक चमनलाला पटवा असं मयत प्रवाशाचं नाव आहे. पटवा mulund पश्चिमेला राहतात. शनिवारी दुपारी दीपक पटवा हे mulund railway स्थानकाच्या फलाट क्रमांक तीन वरून प्रवास करण्यास निघाले. एक महिला या पुरुषा व पुरुषाची पटवांची शाब्दिक बाचाबाची झाली. या बाचाबाचीत या महिलेनं आणि त्याच्यासोबत असलेल्या पुरुषानं त्यांना समोरून येणाऱ्या ट्रेनच्या खाली ढकललं. local खाली येऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबद्दल कुर्ला लोहमार्ग पोलिसांनी कलम तीनशे दोन अंतर्गत हत्येचा गुन्हा नोंदवला असून या अज्ञात आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. हा सगळा प्रकार तिथे असलेल्या cctv कैद झाला आहे.
railway समोरून येत असताना माहीत असताना आरोपितांनी खाली पाडून जीवे ठार मारलेले आहे. आम्हाला फुटेज प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या तक्रारीवरून आम्ही तीनशे दोन चौतीस कुर्ला लोहमार्ग पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर केलेला आहे. यातील आरोपिताचा आम्ही शोध घेत आहोत. आमच्याकडे फुटेज आहेत. लवकरात लवकर तपास करीत आहोत.